तर महाराष्ट्र सरकारने विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचं तात्काळ गठन करावं. त्यामध्ये अध्यक्ष आणि सदस्य हे विठ्ठल संप्रदायाशी जोडलेले असावेत, त्यांना वारकऱ्यांचं दुखणं कळावं. टोकन दर्शन सिस्टीम काय आहे हे पाहण्याकरता मी स्वतः टोकन दर्शन घेतलं.
एका वर्षामध्ये काय असा महाराष्ट्रामध्ये चमत्कार घडणार आहे आणि मुख्यमंत्री अजित पवारांना मिळणार आहे?
मी भक्त म्हणून माझं साकडं पांडुरंगाला घालण्याचा मला अधिकार आहे. मी पांडुरंगाच्या चरणी जो कोणी जातो तो, आता हे शेतकरी वर्ग आहे, हे काय मागतायत की बाबा आबादानी होऊ दे, ओला दुष्काळ पडू देऊ नको, सुका दुष्काळी पडू देऊ नको, आमचं दूध दुभतं घराणं हे सगळं भरभरून धान्याची रास येऊ दे, हे शेतकऱ्याचं मागणं असतं. तसं मी पण माझं साकडं घातलं आहे. आता राजकीय दृष्टिकोनातून साकडं घालताना मी माझ्या नेत्यांनी महाराष्ट्राचं सारथ्य करावं आणि त्यांनी पांडुरंगाची शासकीय महापूजा करावी एवढं मागणं मागितलं असेल तर पांडुरंग तो ऐकेल. आता काय उलथापालथ होईल हे शेवटी मर्जी पांडुरंगाची.
एकीकडे भाऊ एकत्र येत असताना लोकांवर चिखलफेक करताय, कुठेतरी राजकारणाची पातळी घसरली.
आता बघा कसं आहे की कोणी काय बोलावं, कोणी काय ट्विटर वार करावा, भाऊ भाऊ एकत्र राहिले पाहिजे हा तर हिंदू धर्माचा संस्कार आहे. म्हणजे भरत नावाचा सावत्र भाऊ राम ज्यावेळेस अयोध्येत जातो त्यावेळेस नंदीग्रामला रामाच्या पादुका डोक्यावर घेऊन तिथे तो गादी चालवतो. हे जर हिंदू धर्मातलं सहिष्णुतेचं उदाहरण असेल तर हिंदू धर्मा खतरे में है म्हणणारे माननीय मंत्री नितेश राणे साहेब यांनी आपल्या थोरल्या भावाचं तरी ऐकावं सख्या. तुम्ही प्रभू श्रीरामाचं नाव घेता, रामाचं नाव घेता, जय श्रीराम म्हणता, मग बाबा रामाचा आदर्श भरतानी घेतला आणि भरत तर सावत्र भाऊ होता. ते दोघं भाऊ सावत्र असून एकत्र नांदू शकतात की मला राजपाट नको आहे, तर एवढाच आदर्श त्यांनी घेतला तरी हिंदू धर्माच्या बऱ्याच व्याख्या समजल्या असं हरकत.
आमदार म्हणून आलेला
आबाचाच प्रश्न आहे.
आमदार साहेब, मंदिर समितीला जवळपास 8 वर्ष पूर्ण झालेली आहे, त्यांची मुदत संपलेली आहे. वारंवार भाविकांमधून देखील मागणी होती की मंदिर समिती बरखास्त करून नवीन नियुक्ती व्हावी, कधी होणार आहे?
सरकारने आता शिर्डी देवस्थानची पण नियुक्ती केलेली आहे, त्यानंतर सिद्धिविनायक ट्रस्ट झालेला आहे. आता विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचा कार्यकाळ हा 6 वर्षाच्या वर झालेला आहे, म्हणजे 8 वर्ष. आणि ज्यावेळेस कार्यकाळ संपून सदस्य त्या याच्यावर राहतात समितीवर, त्यावेळेस मग त्यांची त्या मंदिराबद्दल किंवा त्या संस्थांबद्दलची ओढ कमी कमी होत राहते. असं चित्र साधारणपणे मी टोकन दर्शन रांगेत असताना दिसलं. त्याच्यामुळे नवीन लोकांना संधी दिली पाहिजे, नवीन तरुणांना संधी दिली पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये चिल्लरच्या भ्रष्टाचाराची सुद्धा बातमी पांडुरंगाच्या देवस्थानमधली तीसुद्धा बाहेर आलेली आहे.
नकली दागिने कसे आले याचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे, कारण भाविक भक्त दागिने दान करताना मनापासून काही करतात, त्यात नकली कोणी टाकलेत का, ह्या अनेक गोष्टी आहेत. त्याच्यामुळं मंदिर समितीचा कार्यकाळ संपला असेल तर महाराष्ट्र सरकारने विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचं तात्काळ गठन करावं. त्यामध्ये अध्यक्ष आणि सदस्य हे विठ्ठल संप्रदायाशी जोडलेले असावेत, त्यांना वारकऱ्यांचं दुखणं कळावं आणि मंदिरामध्ये भ्रष्टाचार होणार नाही या गैरप्रकाराला आळा करण्याकरता मंदिर समिती तात्काळ बरखास्त करून नवीन समिती गठीत करणं महत्त्वाचं आहे.
राजकीय नेत्यांची वर्णी लागावी का ती?
का लागू नये?
तुम्ही आहे का इच्छुक आहात का?
लागली पाहिजे.
दादांनी जबाबदारी दिली तर?
अजितदादांनी जर जबाबदारी दिली तर मी माझं पत्र देईल, कारण विधान परिषदेचा एक सदस्य लागत असतो आणि मी वारकऱ्याच्या खानदानात जन्माला आलेलो असल्यामुळं मला सेवा करण्याची संधी मिळेल. राजकीय लोक असलीच पाहिजे. कुठं अहो, तुकाराम महाराजांच्या पालखीला संभाजीराजांच्या काळात संरक्षण होतंच ना, त्याच्यामुळे राजकीयसुद्धा अध्यात्माला जोड असली पाहिजे. मी विनंती करेल आणि ज्या कोण्या 7 सदस्य त्यामध्ये असतातच, त्यामुळे विधान परिषद सदस्य या नात्याने मी विनंती करेल. पण मला तिथं काही फारसा लोभ म्हणून नाही, तर वारकऱ्याची सेवा करण्याची जर एखादी संधी मिळत असेल तर हरकत नाही. आणि येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये स्वतः मी मंदिरामध्ये जे काही गैरकारभार झाले त्याबद्दल जे काही निवेदनं मला काल प्राप्त झाली त्याबद्दल मी आवाज उचलणार.
आषाढी वारीपूर्वी समिती स्थापन व्हावी.
झाली पाहिजे, कारण आषाढी वारी आता 7 तारखेला, 7 जुलैला माझ्या माहिती 6 जुलैला आषाढी एकादशीचा सोहळा होणार आणि 30 जूनपासून महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होणार.
6
पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवसाला मला काय मांडता येतं सभागृहात मी मुख्यमंत्र्यांकडे मांडून आषाढी एकादशीच्या पूर्वी ही मंदिर समिती बरखास्त होऊन जुनी नवी मंदिर समिती गठीत व्हावी अशी मागणी मी करणार.
आमदार आहात आपण, आपण आज कशा पद्धतीने दर्शन घेतलं?
मी आमदार जरी असलो तरी मी एक साधारण पांडुरंगाचा वारकरी म्हणून आलो. माझ्या परिवारामध्ये माझ्या आजोबांपासून पंढरीची वारी होती. दर्शन रांगेमध्ये आम्ही साकोलीपासून मंगळवेढ्यापासून लागत होतो आणि ज्ञानेश्वर सभामंडपामध्ये 7-8 मजले जे आहेत ते चढूनच मग पांडुरंगात दर्शन घेत होतो. टोकन दर्शन सिस्टीम काय आहे हे पाहण्याकरता मी स्वतः टोकन दर्शन घेतलं. काही दिवसांपूर्वी आमचे सगळे सहकाऱ्यांनी ते टोकन सिस्टीम ऑनलाईन बुकिंग केली. त्यामध्ये काय काय सुविधा आहेत, काय काय अभाव येऊ शकतो, कारण आता आषाढवारी जवळ आलेली आहे, आता 10-12 लाख लोक पंढरपुरात येतील. पण ज्या पद्धतीनं स्वच्छता पाहिजे, ज्या पद्धतीनं तिथं वारकऱ्यांना त्रास होणार नाही याचे, कारण मोठे मोठे टेंडर येतात, मोठा मोठा पैसा संस्थान खर्च करते. वर बघितलं तर अजून जाळं तसंच लागलेलं आहे, वायरी तशाच खुल्या आहेत, म्हणजे कोणाला शॉक लागणार नाही काय नाही याची काळजी तरी घेतल्या गेली. आणि चहा पाण्याची सिस्टीम फक्त एकाच मजल्यावर आहे, तर चहा पाण्याची सिस्टीम हे प्रत्येक वारकऱ्याला कायमस्वरूपी असावी. आणि तिरुपतीच्या धर्तीवर जर आपण टोकन सिस्टीम करतोय तर अजूनही सुविधांचा प्रचंड अभाव आहे. तो अभाव दूर करण्याकरता मी स्वतः विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थान समितीला आता पत्रव्यवहार करणार आहे आणि अधिवेशन तोंडावर आहे, त्यामुळं वारकऱ्यांची कुठं गैरसोय होऊ नये. सहज एक मात्र नक्की झालं की 20 तास जे दर्शन रांगेत लागतात आणि जो त्रास होतो ते सहज सुलभ त्यांना म्हणजे फॅनची व्यवस्था वगैरे वगैरे आहे, पण स्वच्छतेचा अभाव मात्र अजूनही आहे. बऱ्याच लोकांना तंबाखू खाऊन थुंकण्याचा म्हणजे सवय असते. तिथं स्वच्छतेसाठी लेबर, चतुर्श्रेणी कर्मचारी जास्तीत जास्त असावे. कुठंही त्यांची गैरसोय होऊ नये याकरता संस्थांनी पण काळजी घ्यावी. टोकन व्यवस्थेची सिस्टीम चांगली आहे. मी माझ्या सहकुटुंब दर्शन रांगेतूनच पांडुरंगाचं प्रामाणिकपणे दर्शन घेतलं. VIP culture मला असं वाटते जरा बाजूला ठेवली तर लोकांनाही वाटेल, जनतेला, की बाबा आम्ही पण भक्त आहो ना, हे काय लय श्रीमंत भक्त म्हणजे लय स्टँडर्ड भक्त, यांना कुठलं शिंगं फुटले होत. शेवटी आम्ही पण हाडामासाची माणसं आहेत. म्हणून आम्ही आज लेकरा बाळांसह पांडुरंगाचं सहकुटुंब रांगेत लागून नेम.